तिथं वाघ आहे वाटतो ग तो बसलेला आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल अरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहोत सागरेश्वर अभयारण्यामध्ये आणि मागच्या व्हिडिओमध्ये सागरेश्वराचे मंदिर कशा पद्धतीने आहे तुम्ही पाहिलेच असेल. पहिला या अभयारण्यामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर वरती सोडल्या जात होत्या, पण इथे आता 6 ते 7 बिबट्या आलेले आहेत असे आम्हाला सांगितले. त्यामुळे कोणतीही टू व्हीलर किंवा चालत ही वरती सोडत नाहीत.
हॅलो,
वरती फिरायचं असेल तर स्वतःची फोर व्हीलर हवी किंवा फॉरेस्टवाल्यांची बस इथे आहे, त्यातून फिरवले जाते. त्या बसमधून फिरण्यासाठी पर हेड 70 रुपये तिकीट आहे आणि ती बस आपल्याला जंगलातून 1.5 ते 2 तास फिरवून आणते. तर ते तुम्ही पाहू शकता, आमची बस इथे आलेली आहे आणि आम्ही आधीच तिकीट काढून ठेवलेले आहे.
अरे लोक बसून आलेत का काय?
चला तर मग आता आम्ही बसमध्ये बसतो. तर ते तुम्ही पाहू शकता, बसमध्ये पहिल्या सीटवर आम्ही बसलेलो आहोत आणि या बसमध्ये ड्रायव्हर सोबत एक गाईडही आहे. ते आम्हाला विविध पॉइंटची माहिती देणार आहेत. आज पाऊस नव्हता, त्यामुळे ऊन खूप छान असे पडले होते. पाऊस पडला असता तर या रोडला खूप चिखल आणि वाहते पाणी असते, त्यामुळे मुलांना घेऊन फिरणे खूप अवघड होते. या जंगलामध्ये हरिण तर आहेतच, पण बिबट्यांचाही वावर आहे हे समजल्यावर बसमध्ये वातावरण थोडे भीतीदायक असे होते. सर्वांच्या नजरा कुठे बिबट्या दिसतो का यावरच होत्या. तर ते तुम्हाला समोर डोंगर दिसत असेल, तिथेपर्यंत आपल्याला वरपर्यंत जायचे आहे. आज रविवार असल्यामुळे बऱ्याच गाड्या आणि बरेच लोक इथे फिरण्यासाठी आले होती. तर इथे छोटेसे असे मंदिर दिसत आहे, तिथे आम्ही माघारी येताना जाणार आहोत. मगाशी मी जो तुम्हाला डोंगर दाखवला होता तो आता आम्ही चढायला चालू केलेला आहे.
तर इथे पाहू शकता वरून खालचे दृश्य किती छान असे दिसत आहे. आणि आता आम्ही पूर्ण डोंगराच्या टोकावर आलो आहोत. तर इथे डोंगरावरच मोठे असे मेन दोन पॉइंट आहेत, तेच आम्हाला आता दाखवणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आरुद्रा ही जंगल फिरण्यासाठी किती एक्सायटेड अशी आहे आणि ती या जंगलामध्ये कोणता प्राणी दिसतो का हेच पाहत आहे.
आई गाडी थांबते आता.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत किर्लोस्कर पॉइंटला. इथून वरून आपल्याला पूर्ण किर्लोस्करवाडी दिसते.
बापरे, कसलं दिसतंय, कसलं दिसतंय का की एकदम बारकं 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 सगळं. तिथे नदी आहे पिल्ल्या, हो ती नदी येते का तिकडनं? हो तिकडनं नदी आल्यावर
तिला धरा हो.
इथून वरून खालचे दृश्य एकदम छोटे छोटे असे दिसत होते.
छोट दिसतंय सगळं. तिथं नाही बाळा हरिण, थांब पुढं आहे हरिण. हा ट्रेन आली, ट्रेन आली. हो ती ट्रेन बघ. हो पिल्या, बघ तिथं ट्रेन.
आणि गाडी.
तर इथे पाहू शकता आरुद्राला एवढा वरून खालची छोटीशी अशी ट्रेन दिसलेली आहे.
इथं काढ की. हाय की काढायचा. आरू आरू कुठं अडकून बसलेस ग?
बाय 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 बाय.
बघू शकता ट्रेन पाहून सर्व लहान मुले किती खुश झाली. इथे फोटो काढण्यासाठी खूप छान असा हा स्पॉट होता, त्यामुळे थोडेफार फोटो आम्ही इथेही काढले.
बाबा बस आहे की.
तर इथे बसण्यासाठी बाकडेही ठेवलेली आहेत.
बाबा मामा गेलाय त्यातला. मोठ्यानं मोठ्यानं आवाज घुमला पाहिजे.
जोरात मारायचं त्या, जोरात जोरात, हा जोरात मार की.
हा, घुमला पाहिजे असं मोठा.
हा
हा, पिले मार मोठा आवाज जे जे मग. आपण तिथे तिथे बसले आवाज दे. हा, मोठा आवाज पिले, मोठा आवाज.
काय करायला लागले बघा.
आता आम्ही ज्या स्पॉटला आलो होतो तिथे शेजारीच एक अजून एक छोटासा असा एक स्पॉट होता, तिथेच आता आम्ही चाललो आहोत.
चल वर आलो.
इथल्या परिसरामध्ये काय काय आहे हे पाहण्यासाठी इथे मोठा असा हा टॉवर बांधला होता. मग आम्हीही म्हटले चला तर मग आता आपल्यालाही वरून काय दिसते का ते पाहूयात, म्हणून आम्ही वरती चढायला सुरुवात केली आणि पाहू शकता या पायऱ्या पूर्ण खड्या अशा आहेत.
चला आता, चला कर,
वरून आम्हाला बिबट्या दिसेल असे वाटत होते.
चला
तर आता आम्ही वर पोहोचलो आणि वरून पाहिले तर आम्हाला काहीच दिसले नाही, सगळीकडे फक्त झाडे दिसत होती. तर ते तुम्ही पाहू शकता आमच्या या दोन पोरी किती दंगाशा करत आहेत. वर आम्ही पोहोचलो तोपर्यंत बसने हॉर्न मारला, कारण बस निघायची वेळ झाली होती, त्यामुळे आम्हाला लगेचच खाली उतरावे लागले.
चला.
इथे जवळच एक दुसरा पॉइंट आहे, तिथेच आम्ही जाणार आहोत. जिथे आम्ही दुसऱ्या पॉइंटला जाणार होतो तिथेच आता आम्ही पोहोचलो आहोत.
कसलं मोठा दगड आहे.
आणि या पॉइंटवर तुम्ही पाहू शकता आम्हाला केवढा मोठा असा हा दगड दिसलेला आहे.
एकच मोठा, केवढा मोठा दगड आहे ना.
आणि इथून वरूनही खालचे दृश्य खूप छान असे दिसत होते.
तेच की.
तिथून पुढे एक छोटासा असा हा रस्ता होता आणि समोरच एक फोटो काढण्यासाठी स्पॉट आहे. वरचे दोन मेन स्पॉट फिरून झाल्यानंतर जंगलात वसलेले मंदिर पाहायला जाणार आहोत. मंदिरापाशीच पाण्याचा धबधबा आणि एक झरा आहे. आणि जाता जाता आम्हाला जंगलामधील मोठा असा प्राणी दिसला. तर आता आम्ही बसमधून खाली उतरलो आहोत आणि मंदिराकडे चालत निघालो आहोत. तर अशा पद्धतीने हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे.
झरा वाटतं इथं छोटा पाण्याचा आवाज येतोय की.
आणि मी मगाशी तुम्हाला म्हटले होते ते जवळच झरा आहे आणि त्या पाण्याचा आता आवाज येत आहे.
होय. हा हो ना, पिंडीसारखा आकार आहे.
इथे समोरच तुम्ही पाहू शकता एक छोटीशी अशी विहीर आहे आणि या विहिरीचा आकार पिंडीसारखा असा आहे आणि ही पूर्ण विहीर दगडी बांधकाम केलेली आहे.
हा, इथे छोटस झरा असल्यागत आहे ना. हा.
तर इथे पाहू शकता जो वर झरा आहे त्याचेच पाणी आता खाली येत आहे. मंदिरात जाण्याआधी वाहत्या पाण्याचा झरा आडवा येतो. त्या झऱ्याच्या स्वच्छ अशा पाण्याने हात पाय स्वच्छ धुवून मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. पाहू शकता किती मस्त असे हे खळखळते असे पाणी आहे.
होय. <laughs> यज्ञकुंड बघ पिल्ल्या, देव बाप्पा.
तर तुम्ही पाहू शकता वरून छोटे असे दिसणारे मंदिर जवळून किती मोठे असे दिसत आहे.
काय करायला?
या मंदिरात भरपूर ठिकाणावरून पाणी वाहत येत होते. तर इथे मंदिर धुण्याचे काम चालू होते. डोंगरात वसलेले हे मंदिर प्रभू श्रीराम आणि सीतामातेचे आहे. या मंदिराचा खूप मोठा असा इतिहास आहे आणि ते तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही गुगल करू शकता. या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमानाची छोटीशी अशी मूर्ती आहे.
देव बाप्पा कर, देव बाप्पा कर बाळा.
आणि तुम्ही पाहू शकता या मंदिराचा मंडप किती मोठा असा आहे. चला तर मग आता मी तुम्हाला छोटासा धबधबा दाखवते.
चला, येतंय का चढायला? वाव, किती छान आहे.
तर पाहू शकता हा धबधबा किती सुंदर असा आहे.
सागरेश्वरचा शेवटचा पॉइंट.
धबधबा पाहून झाल्यानंतर आम्ही इथला शेवटचा स्पॉट पाहण्यासाठी आलो आणि इथे आम्हाला दिसला हरणांचा मोठा असा कळप आणि इथे बसण्यासाठी खूप छान अशी जागा केली होती.
इथं दुर्बीण आहे वाटतं बघायला, प्राणी बघायला.
हरिण पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली आणि आरुद्रालाही हरिण पाहायचे होते, त्यामुळे ती पळापळ करत होती.
ते काय त्याने ठेवलं की राणी ना दुर्बीण.
हा होते तर वर आला बघ ना, ते चॉकलेट वारूळ दिसते वर.
तिथं वाघ आहे वाटतं ग, तो बसलेला आहे. हा काय होय, काय आहे मग तिथं?
वाघ नाही, हरण नाही.
हरिण आहे का?
हे वर वर दिसतंय तुला.
हरिण आहे. मला वाटतं ते बसलंय तिथं.
हो, तेच नाही.
तर इथे तुम्ही पाहू शकता कळपातून बाहेर आलेले एक हरिण दिसले. हरिण खूप दूर असल्यामुळे आम्हाला ते व्यवस्थित असे दिसत नव्हते. हरिण आणि माकड सोडले तर या जंगलामध्ये आम्हाला दुसरा कोणताही प्राणी दिसला नाही. हरिण दिसल्यानंतर आरुद्रा खूप खुश झाली. तर अशा पद्धतीने आमची वाढदिवसानिमित्त असलेली छोटीशी अशी ट्रिप झाली. या जंगलामध्ये बाकीचे प्राणी सोडले तर हरिण नक्की दिसेल. पुरातन काळातील गोष्टी पाहण्यासारखे इथे भरपूर काही आहे, यासाठी तुम्ही इथे अवश्य भेट देऊ शकता. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.